बघा, दोनास तीनास चार या प्रमाणात असलेल्या मोठ्यात मोठ्या दोन अंकी तीन संख्यांची सरासरी किती सर? प्रश्न समजावून सांगा, लक्ष द्या मित्रांनो. प्रश्न आहे दोनास तीनास चार या प्रमाणात असलेल्या मोठ्यात मोठ्या दोन अंकी, किती अंकी हो? दोन अंकी तीन संख्यांची सरासरी विचारली. लक्ष द्या, संख्या आहेत तीन आणि त्या संख्यांचं प्रमाण आहे दोनास तीनास चार. लक्ष द्या, आपल्याला प्रश्नामध्ये मोठ्यात मोठ्या दोन अंकी, किती अंकी? दोन अंकी ह्या ज्या संख्या आहेत मित्रांनो, ह्या संख्या दोन अंकी आहेत आणि ह्या मोठ्यात मोठ्या दोन अंकी तीन संख्यांची सरासरी विचारली. बघा, सर्वात मोठी दोन अंकी संख्या किती? नव्याण्णव. मात्र सर्वात मोठ्या चार या गुणोत्तरानं ही संख्या विभाज्य नाही. नव्याण्णवला चारनं निशेष भाग जातो का? नाही. मग सर्वात मोठी दोन अंकी संख्या कोणती जिला दिलेल्या सर्वात मोठ्या गुणोत्तरानं निशेष भाग जातो? म्हणून भागीला चार, उत्तर चोवीस. ओके, लक्ष द्या, या चार सोबत चोवीस गुणीला घेतले म्हणजे येणारा गुणाकार शहाण्णव. ही मोठ्यात मोठी दोन अंकी संख्या आपल्याला मिळते. ओके, आता हेच चोवीस इथं सुद्धा गुणीला घ्या, उत्तर बहात्तर. आता हेच चोवीस इथं सुद्धा गुणीला घ्या, उत्तर अठ्ठेचाळीस. हे चोवीस इथं सुद्धा आणि इथं सुद्धा गुणीला का घ्यायचे सर? तर ह्या संख्या मित्रांनो दोनास तीनास चार या गुणोत्तरीय प्रमाणात आहेत. कशा? बघा, चोवीसनं ह्या तिन्ही संख्यांना भाग जातो. चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, चोवीस त्रि बहात्तर आणि चोवीस चौक शहाण्णव. ही त्या संख्यांची काय आहेत? गुणोत्तर. ओके, ह्या तीन संख्या दोनास तीनास चार या प्रमाणात आहेत. ह्या त्या तीन मोठ्यात मोठ्या दोन अंकी संख्या. या तीन संख्यांची सरासरी विचारली. सरासरी म्हणजेच मधली संख्या, उत्तर बहात्तर.
लक्ष द्या, सरासरी काढण्याचं एक सूत्र आहे लेकरांनो. सरासरी हे सूत्र पाठ करा. सरासरी बराबर सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज आणि याला भागीला एकूण संख्या. बघा, एकूण संख्यांची बेरीज किती हो? करा बेरीजी. सहा दोन आठ आठ सोळा, एक दहा सात सतरा चार एकवीस. एकूण संख्यांची बेरीज दोनशे सोळा, याला भागीला एकूण संख्या तीन. हा भाग द्या, तीन सात एकवीस आणि तीन दोन्ही सहा, बहात्तर. ही सरासरी. या सरासरीला मधली संख्या किंवा मध्यमान असं सुद्धा म्हटलं जाते. ओके, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर बहात्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. संख्या शाब्दिक उदाहरणं ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.